नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या या छोट्याशा recipe ब्लॉगमध्ये. आज आपण अहोनचा डबा भाग 7वा बघतोय. अगदी झटपट अशी गाजर वाटाण्याची भाजी, त्यासोबत lemon rice आणि मस्त मऊ लुसलुशीत अशा घडीच्या चपात्या बनवणार आहोत. सुरुवातीलाच मी इथे गव्हाचं कणिक व्यवस्थित मळून घेतलं आणि ते झाकून ठेवूयात, म्हणजे भाजी भात करेपर्यंत कणिक छान मुरली जाते आणि चपात्या छान मऊसूत तयार होतात. आता मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेणार आहे. सध्या हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये गाजर वाटाणे भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात, म्हणून आज आपण गाजर आणि वाटाण्यापासून मस्त चमचमीत अशी ही भाजी बनवतोय. 1.5 चमचाभर तेल घेतलं, त्यात मोहरी, जिरं, कांदा घालायचा. कांदा परतवून होतोय तोवर मी इथे एक वाटण तयार करून घेतो. एक टोमॅटो घेतला, त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालून अगदी बारीक असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. कांदा देखील इथे गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतवून झाला की यात आता 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड व 1 चमचा मी इथे काळा मसाला वापरला आहे आणि अर्धा चमचा भाजीचा मसाला इथे घ्यायचा आहे. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. मसाले व्यवस्थित परतवून झाल्यानंतरच वाटण घातलं आणि आता 1 वाटी वाटाणे आणि 1 वाटी गाजर यामध्ये मी घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊयात. मसाल्यांमध्ये गाजर आणि वाटाणे छान मिक्स करून घेतले. त्यानंतर यात आता पाणी घालूयात. पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, फक्त अर्धा ते 1 ग्लास यामध्ये पाणी घालायचं. व्यवस्थित मिक्स करून आता झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊयात. अशा पद्धतीने एकदा ही गाजर वाटाण्याची भाजी नक्की बनवून बघा, खूप चविष्ट लागते. आता हे बघा, मी सुरुवातीलाच 1 वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवला होता. साधारण 15 ते 20 मिनटं भिजवून घेतला आहे तांदूळ. आणि 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी मी इथे गरम करून घेतलं. पाण्याला छान उकळी आली की त्यात तांदूळ घातला. चवीनुसार मीठ घालून कुकरचे झाकण लावून याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. lemon rice अगदी झटपट बनवून तयार होतो. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तुम्ही लहान मुलांच्या tiffin लासुद्धा अशा पद्धतीने हा lemon rice बनवून देऊ शकतात. जर तुमचा रात्रीचा भात शिल्लक राहिला असेल, पांढरा भात, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा lemon rice बनवू शकतात. भातासाठी लागणारी सर्व तयारी मी इथे करून घेतली. आणि असं काही गरजेचं नाही आहे की तुम्हाला बासमतीच तांदूळ हवा आहे. तुम्ही कुठल्याही ज्या तांदळाचा भात मोकळा होतो तो तांदूळ लेमन राईससाठी वापरू शकतात. भाजीसुद्धा आपली इथे शिजली आहे. आता झाकण काढून पुन्हा एक 3-4 मिनटं भाजी कमी आचेवर उकळवून घ्यायची. आणि पीठसुद्धा छान मुरलं गेलं आहे, ते एकदा व्यवस्थित मळून घेतलं आणि त्यापासून आता मी इथे घडीच्या चपात्या बनवून घेते. तवा व्यवस्थित गरम झाला आहे. हाय फ्लेमवरच चपाती भाजून घ्यायची, म्हणजे चपाती जास्त वातड होत नाही.
हे बघा, मस्त टम्म अशी फुगलेली आपली चपातीसुद्धा इथे तयार झाल्या आहेत. चपाती भाजून झाली की ती हातावर अशा पद्धतीने फोडून त्याची वाफ काढून घेतली की चपातीचा गचका होत नाही आणि छान मऊ लुसलुशीत राहते. बाकीच्या उरलेल्या चपात्या मी नंतर लाटून घेणार आहे. आत्ता फक्त tiffin साठी चपात्या लाटून घेतल्या. आता कुकर पूर्णपणे थंड झाला आहे, त्याचं झाकण काढून घेतलं. आता 1.5 चमचाभर तेल घातलं, त्यात मोहरी, हिंग, 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा अख्खे उडीद, शेंगदाणे, 1 हिरवी मिरची, 2 लाल सुक्या मिरच्या आणि बारीक चिरून घेतलेलं अद्रक आणि कढीपत्ता घातला. आता हे परतवून घ्यायचं आणि एक छोट्या आकाराचा कांदासुद्धा मी इथे घातला आहे. शक्यतो या भातामध्ये कांदा घातला जात नाही, पण मला आवडतो म्हणून एक छोटा कांदा घातला आहे. जर तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आणि भात बघा, फोर्कच्या मदतीने मी इथे मोकळा करून घेते. तो पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. फॅनखालीसुद्धा तुम्ही हे ठेवू शकता, मी फॅनखालीच ठेवला होता, म्हणजे तो पूर्णपणे थंड होईल. आता यात पाव चमचा हळद आणि 1 लिंबू, त्याचा रस पूर्ण यामध्ये मी टाकून घेतला आणि भातसुद्धा मी आता इथे टाकून घेते. भात पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामध्ये घातला. अगदी थोडंसं मीठ घातलं, कारण भात शिजवतानासुद्धा आपण मीठ घातलं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भात थंड करून घातला म्हणजे भाताचा एक एक दाणा मोकळा होतो आणि छान दिसायलासुद्धा हा राईस दिसतो, म्हणून भात थंड करूनच घालायचा आहे. आता सर्वात शेवटी मी इथे कोथिंबीर घातली आणि एकदा पुन्हा हलवून घेते. अगदी झटपट आणि कमी वेळात हा lemon rice बनवून तयार होतो. रात्रीच्या उरलेल्या शिळ्या भातापासून सुद्धा तुम्ही हा lemon rice बनवून देऊ शकतात. आणि मी इथे फोडणीमध्ये अख्खे उडीद घातले. जर तुमच्याजवळ उडीद डाळ असेल ती घातली तरी तीसुद्धा चालेल आणि चणा डाळ यामध्ये तुम्हाला नसेल घालायची तर तीसुद्धा नाही घातली तरीसुद्धा चालेल, कारण ती खाताना थोडीशी कडक लागते, त्यामुळे मुलं शक्यतो खात नाही म्हणून सांगते. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. आता हे बघा, आपली मस्त अशी गाजर वाटाण्याची भाजी इथे तयार झाली आहे, सोबत lemon rice आणि घडीच्या चपात्या. आता डब्बा भरून घेऊयात आणि ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याचे झाकण लावून घ्यायचे. कसे वाटतायत तुम्हाला हे व्हिडिओज किंवा ही सिरीज ते कमेंट करून कळवा. यासोबतच tiffin च्या अजून recipes मी अपलोड केल्या आहेत, जर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. अशा सोप्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.